टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दादा, टायगर ग्रुपचा नंबर आहे ना?
हॅलो.
टायगर ग्रुपचा अध्यक्षाचा नंबर आहे ना?
हा बोलतोय, Sachin Bhaiya Pawar बोलतोय. टायगर ग्रुप सामाजिक काम करतोय सोशल मीडियाच्या माध्यमातून. बोला ताई, कोण बोलतोय आपण?
दादा, आम्हाला त्याच्यामध्ये जॉईनिंग व्हायचं होतं टायगर ग्रुपमध्ये.
बरं, कुठून बोलतोय ताई तुम्ही?
नाशिक.
नाशिक जिल्ह्यामधून कुठून?
पिंपळ नारे.
काय?
पिंपळ नारे.
पिंपळ
नारे.
अच्छा, बरं. नाव काय पूर्ण?
प्राजक्ता अक्षय बोरस्ते.
मोठ्यानं बोला थोडं.
प्राजक्ता अक्षय बोरस्ते.
बर. काय करता तुम्ही?
हाऊसवाईफ.
हो साहेब, अच्छा, बर. मिस्टर काय करतात ताई?
चालक मालक स्वतः आहे.
हां,
स्वतः चालक मालक आहे.
काय?
गाडी आहे, स्वतः चालक मालक.
अच्छा, स्वतःची गाडी आहे. कुठली आहे?
पिकअप, बोलेरो पिकअप.
अच्छा, बर. तुम्ही हाऊस वाईफ घरात?
हां.
अच्छा, शिक्षण काय झालं तुमचं?
शिक्षण माझं 12वी.
बर. मग त्या ग्रुपमध्ये काम पहिले काय काम करत होता तुम्ही? पहिले काय काम करत होतो म्हणलो?
पहिले मी हॉस्पिटलला होती.
अच्छा अच्छा, मग सामाजिक काम करण्याची इच्छा आहे का तुमची?
हां.
अच्छा, बर. मिस्टरचं नाव काय बोललो?
अक्षय.
अच्छा, बर. वय किती आहे तुमचं?
24.
मुलं तुम्हाला? मुलं मुलं ताई तुम्हाला?
मुलं नाही ना सध्या काही.
बर. फॅमिली असं जॉईंट फॅमिली का वेगळं राहता तुम्ही?
Joint family.
अच्छा, बर. ताई करू शकता तुम्ही ग्रुपमध्ये काम.
हां.
हां, पण ग्रुपच्या नावानं अदर काही काम करू नका.
तर हां. काय?
टायगर ग्रुपच्या नावानं दुसरं काय काम करू नका म्हणतोय ताई. काम करू शकता तुम्ही.
नाही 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 दादा, ते मला त्याच्यामध्ये सामील व्हायचं होतं, त्याच्यामुळे मी आत्ता बघितलं. तर कसं कसं कराल दादा हे?
काय काय?
म्हटलं जॉईनिंग कशी होईल आता?
करू शकता तुम्ही काम. आता तुम्ही जे बोलताय ना तुम्ही, तर मला काय तिथे कुठे तुमचा तालुका कुठला आहे तुम्हाला नाशिकमध्ये?
हां. दिंडोरी.
कुठलं?
दिंडोरी.
हां, बर.
हां.
बर, ठीक आहे. करा तुम्ही, काही काय हरकत नाही. तुम्ही काम करा. तुम्हाला कुठे काय काय तुम्हाला काय मार्गदर्शन पाहिजे सांगायला तुम्हाला करू. आत्ता तुम्हाला मार्गदर्शन पण देतो तुम्हाला. टायगर ग्रुप एक आपलं एक सामाजिक संघटना आणि मित्र संघटना आहे ताई.
हां हां. हां हां.
हां, आपल्या ग्रुपच्या नावानं काही चुकीचं काम होऊ नये आणि करू नये तेवढं.
नाही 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 नाही.
आणि सोबत तुमची मैत्रिणी वगैरे घ्यायचं, मित्र वगैरे घ्यायचं, लोक आपल्या ग्रुपच्या नावानं काय लोकांना मदत करायचं, जर काही खाण्याचं पिण्याचं काही मदत करायचं गरीब लोकांना म्हणा, लोकांची काही अडचण वगैरे असेल तर अडचण पण सोडायची लोकांची.
हां. हां. हां.
हां,
आता याचं हे कसं होईल माझं?
काय म्हणतो?
ॲड कसं होईल ॲड?
ॲड तुम्ही आता जे फोनवर बोलला ना तुम्ही, ॲड झाला तसं विचार करा तुम्ही.
झालं का?
हो, तुम्ही एक आता तुम्हाला पर्सनल नंबरवरून तुम्हाला सांगतो ताई, तुम्हाला त्या नंबरवर तुम्हाला माझा पर्सनल नंबर पण देतो.
हां.
आणि कुठे काय आणखीन तुमच्याकडून मदत लोकांना करत जावं, तुम्हाला तुमच्याकडून जर मदत नाही झाली त्या लोकांना तर काही मोठं मॅटर असेल तर माझा नंबर देऊन टाका पर्सनल.
बरं. आणि ऐका दादा, आपले एका जणाकडे पैसे आहे, तो पैसे नाही देऊन राहिला 1.5 लाख रुपये, ते आपल्याला काढायचे टायगर ग्रुपमधून निघेल का?
बरं, मग तुम्हाला ग्रुपमध्ये जोडायचं आहे का पैसे काढायचे?
नाही नाही, आपल्याला ग्रुपमध्ये जुडायचंच आहे, पैशाचं जाऊ द्या, मला ग्रुपमध्ये जुडायचं म्हटलं असं होईल का असं?
बर बर बर. काय विषय आहे ते पैशाचं?
त्यांनी ना माझ्या मिस्टरांकडून पैसे घेतले होते उसने म्हणून, पण 2-3 वर्ष झाले ते देऊन नाही राहिला आहे.
बर, किती पैसे?
त्याच्याकडे 1.5 लाख रुपये.
त्याच्याकडे 1.5 लाख रुपये. कसे, कुठले, काय विषयाचे?
त्यांनी म्हणजे मागितले होते की बा मला उसने द्या असं नाही का.
हां हां.
हां, आणि परत त्याने मोबाईल वगैरे सगळं बंद करून टाकलं आहे.
बर बर बर.
हां.
नंबर का बरं बंद करून टाकलाय? कशाबद्दल 1.5 लाख रुपये दिले होते तुमच्या मिस्टरांनी?
तो म्हणत होता की तुझी गाडी देवळाली कॅम्प आहे ना, आर्मी कॅम्प, ते आम्हाला लावतो असं, तू 1.5 लाख रुपये भर बा.
हां हां. बर, तुमच्यासोबत आता कोण, तुमच्यासोबत तुमचा मिस्टर आहे का?
हां.
द्या त्यांना.
सचिन जाधव.
बोल ना. तू बोल ना.
तुम्हाला बोलायला लावलं.
बोला ना.
हॅलो.
बोला ना.
हॅलो.
बोला ना म्हणलं. म्हणलं संतोष कचरू भोर ना त्याच्यावरलं.
दादा,
हो.
नाव काय तुमचं?
अक्षय गोविंद बोरस्ते बोलतोय मी.
अक्षय
गोविंद बोरस्ते.
अच्छा, बर. एक रिस्पेक्ट असतो दादा बोलण्याचं. बोला दादा म्हणा, बोला भाऊ म्हणा, बोला भाई म्हणा, काय तर असतो.
हां.
डायरेक्ट तुम्ही बोला ना, बोला ना, हे भाषा कुठली हो दादा?
नाही, तुम्हाला नाही बोललो मी, तुम्हाला नाही बोललो मी, हिला बोलतो मी असं.
अच्छा अच्छा, बरं, ठीक आहे, काय हरकत नाही.
हां हां हां.
काय हरकत नाही दादा. आणि तुमच्या मिसेसला ग्रुपमध्ये काम करण्याची इच्छा असे बोलतात त्यांनी, तुम्हाला पण काम करण्याची इच्छा आहे का?
आहे ना, चालेल ना, काय अडचण नाही.
चालेल ना, काय हरकत नाही, तुम्ही करू शकता तुम्ही पण आणि तुमचे मिसेस पण. ताईंना पण बोललोय मी.
हो.
फक्त एवढंच की ग्रुपच्या नावानं काही चुकीचं काम करू नका.
हां.
ग्रुपच्या नावानं तुम्ही कुठे बोलता तिथे तुम्हाला मदत होईल, 1001% तुम्हाला आश्वासन देतो. गोरगरीब लोकांना काय मदत असेल तर तुम्ही पण करायचं, सहकार्य करण्याचा प्रयत्न करत आहे ग्रुपच्या माध्यमातून.
हो.
माणसाचा जन्म खूप खूप अनमोल आहे दादा.
चालेल.
आणि माणसाच्या आयुष्यामध्ये स्ट्रगल, संघर्ष करत असताना खूप काही गोडी गोष्टी घडत असतात.
चालेल ना. हां हां.
बरोबर? तुम्हाला काही सांगायची गरजच नाही. लोक कसे दोन तोंडे लोक आहेत, एक पुढे एक बोलतात, एक मागे एक बोलतात, बरोबर?
चालेल. हां, बरोबर आहे.
त्या लोकांशी आपलं देणं घेणं काय नाही.
बरोबर आहे.
विरोधक पण कोणी आला ना, त्यांना आपण पण ग्रुपच्या माध्यमातून मदत करायचं. आपण फक्त निस्वार्थपणे मदत करायचं, स्वार्थ बघून कधीच मदत करायचं नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि जो स्वार्थ बघून मग असा विचार करतो ना, तो आयुष्यामध्ये कधीच तो सक्सेस होणार नाही.
पुढं जात नाही.
निस्वार्थपणे जो माणूस करतो ना, तर परमेश्वर त्याच्या पाठीशी 1000% राहणारच.
हां.
आणि तुम्हाला माझा नंबर देतो पर्सनल, 1001% त्या नंबरवर तुम्हाला कुठे काय सहकार्य लागेल सांगा, तिथे मदत करू. तुमच्यासोबत काही लोक, तुमचे मित्र कंपनी, त्यांचे मैत्रिणी मैत्रिणी असे ग्रुपच्या नावानं तुम्ही काम करू शकता. तिथं काम मोठ्या प्रमाणात आपला ग्रुप भारतभरात चालू आहे कामं, सामाजिक कामं. आणि ते ताई म्हणतात काही पैशाचा विषय म्हणतात, काय विषय ते?
तो संतोष कचरूभोर नाव एक माणूस आहे. हॅलो.
बोला बोला, ऐकतोय, बोला.
वाघेरा. संतोष कचरूभोर नावाचा माणूस आहे तो, वाघेरा गावचा, आपला हे नाही का इगतपुरीचा वाघेरा,
बर, हां.
तिथला आहे तो. नवीन पिकअप घेतली होती मला, म्हणा तुझी गाडी देवाळे कॅम्पला मी कामाला लावतो म्हणून,
बर.
असं भाजीपाला वाटायला काही असं जे येईल ते कामाला. तर म्हणून ॲग्रीमेंट करायला लागेल म्हणून तुला.
बर.
म्हणून पहिले त्याने माझ्याकडून 1.5 लाख रुपये घेतले.
बर.
त्याने त्याच्यामुळे मला 30,000 रुपये दिलेले 1.5 लाख रुपयातून परत.
बर.
मग परत ते पैसे मागतो, तो म्हणतो देतो देतो देतो.
धमक्या.
2021मध्ये दिले मी कधी, 21मध्ये फेब्रुवारीमध्ये दिले त्याला मी 15 फेब्रुवारीला.
बर.
आता त्याला बोलायचो मी, तो वर्षभर माझ्यासोबत बोलायचा. आता त्याला फोन करायचा, फोन एक बंद आहे आता. आणि ते दिवसाला फोन केला तर म्हणून देतो ना जावई तुम्हाला पैसे, काय अडचण नाही. आपण नातेवाईकामध्ये मामीचा मामा, मावस मामीचा मावा जाऊ.
बर.
हा, तर तो आता म्हणतो नाही द्यायचे, काय काय करून घ्या, तुमचा काय पुरावा आहे, कसे काय द्यायचे पैसे, तेच चुकी आहे, बाकी नाही काय. मी कॅश दिलेली गंगापूर रोडला.
बर.
हा, तो असा बोलतोय. आणि त्याने आता मोबाईल एक बंद करून टाकलेला आहे. त्याने हेमंत गोडसेसोबत त्यांनी फोटो काढलेला आहे.
बर.
आणि तो मला असं सांगतो, ओळखी सांगतो मला हेमंत गोडसे आपले अमकं आहे तमकं आहे, तो आज काय दम आहे, तू काय पैसे काढू शकतोय मला म्हणतो, माझ्यावर PSI ओळखीचे, हे ओळखीचे. म्हणलं चालेल, काय अडचण नाही, जाऊ दे मग, दिले सोडून म्हणतो पैसे.
नाव काय त्या समोरच्या व्यक्तीचं?
संतोष कचरो भोर.
बर. आणि तुमचा मित्र होता का तो?
नाही, माझ्या मावस मामा आहे ना, हा मावस मामाच्या बहिणीचा मंडळीचा मावस भाऊ येतो.
हां. मग कुठून परिचय झाला तुमचा त्याच्यासोबत?
असंच ना मग मामा त्याच्या परिचय मी.
बर. मग त्याला पैसे कशाबद्दल दिलो?
गाडी लावते ना आपल्या कामाला पिकअप,
हम्म.
तो म्हणतो तू पिकअप लावतो कामाला जवळ कॅम्पमध्ये बा असं.
बर बर. त्या आश्वासन तुम्ही त्याला 1.5 लाख रुपये दिलो.
हो, पूर्वा ट्रॅव्हलच्या नावाने तुमची गाडी लावतो म्हणे मी कामाला तिथं.
बर बर. हां.
भाजीपाला वाटायला त्याला.
बर.
हां, त्या हिशोबाने त्याला पैसे दिले तुम्ही.
मग पुढे?
आता तो त्याचा फोन बंद आहे, त्याचा काही कॉन्टॅक्टच नाही, त्याला काही माहिती नाही. तो पहिले राहायचा आपलं सातपूरला राहायचा तो, तिथं गॅरेज होतं पहिले मोटर कारचं गॅरेज होतं पहिले.
हं, हं, हं.
हां,
बर
ओमकार गॅरेज म्हणून नाव गॅरेज होतं पहिले, गॅरेज पण बंद करून सगळं बंद करून टाकलं त्यांनी.
बर.
हां, आता त्याचं पहिले नाम नाही, निशाण नाही, तो कुठं ते माहीत नाही आता.
मग आता कुठे ते माहीत नाही का ते?
हां, तो नाशिक.
1.5 लाख रुपये 1.5 लाख रुपये कॅशमध्ये दिलो का काय अकाउंटवर त्यांच्या?
नाही नाही, कॅशमध्ये दिले त्यांनी मला. फोन पे 30,000 रुपये मारले होते मम्मीच्या अकाउंटला.
हं, हं. बर
त्याच्याकडे पुरावा आहे 30 मारेल त्याचा.
बर
आणि म्हणत माझ्याकडे नाही काही पुरावा.
बर.
हां, तो म्हणतो मी तर दिलेली होती म्हणून 30,000 रुपये, तू नाही दिले मला म्हणून.
तुमच्याकडे पुरावा नाही.
हां, पुरावा नाही.
मग कसं होतं आता पुरावा नाही मला तर कसं? हां.
हां, तेच ना. त्याच्यामुळे त्याला म्हटलं सोडून दिले मग ते 1,30,000 रुपये काय अडचण नाही, पण तू काय बंगला बांधू शकत नाही म्हटलं माझ्या पैशावर.
असं नाही दादा, 1,30,000 रुपये म्हणल्यावर खूप मोठी गोष्ट आहे, ऐकून घ्या.
बरोबर. हो, पण तो डायरेक्ट नाका पैसे द्यायला असा विषय ना हो आता काय करणार त्याला आपण.
300 रुपयासाठी 300 रुपयासाठी लोक 8-8, 10-10 तास लोक राबतात, तुम्हाला माहिती आहे.
हा, मी दिवसभर काम करतो, मला माहिती आहे ना. माझ्याकडे तो नाक कमी झाला, तुला काय काय सांगा बरं, त्याचा पुरावा हे गाव बिव काहीच माहीत नाही ना आता.
बरोबर ना. मग त्याचं त्याचं घर त्याचं घर कुठे वगैरे जाऊन भेटून यायचं आणि त्याला गोडीत बोलून काढून घ्यायचं ना.
तो वाघेरला पण राहत नाही तो. नाही ना, तो वाघेरला पण नाही, वाघेरला गेलो मी पाहिलं, त्याच्या घरी गेलो, घरी राहत नाही तो.
सापडत नाही का?
नाही, ते घरचे मध्ये आम्ही घरचे म्हणजे गावात लोक म्हणतो गावात राहतच नाही म्हणते.
फोटो फोटो आहे का तुमच्याकडे?
आहे ना, फोटो आहे ना.
फोटो, नाव, नंबर आहे?
मोबाईल नंबर आहे पण तो बंद लागतोय. आणि तुम्ही त्याचा नंबर तुम्हाला सांगतो, नंबर टाकला ना डायरेक्ट संतोष बोर नावाचा नंबर येतोय.
चालेल चालेल, काय हरकत नाही, सहकार्य करू तुम्हाला. त्याचा फोटो असेल तर पाठवा, बघू आपल्याकडे पण कुठे चौकशी झाली तर तिथं बघतो मी पण हं. आणि करा करा बिनधास्तपणे ग्रुपचं काम, काय कुठे काय अडचण आली तर सांगा.
चालेल ना, चालेल चालेल ना. ग्रुप ऐका ना, तुम्ही मला ग्रुपला ॲड करा वाटल्यास मी पण ग्रुपला ॲड करतो. आहे ना आपले कार्यकर्ते अमोल खांदवे, माहीत असेल अमोल खांदवे,
हो, सगळे ओळखतात मला त्यांनी, त्याची काही हरकत नाही.
पिंपळणाऱ्याचे.
हां, काय हरकत नाही, तुम्ही करा बिनधास्त काम, कुठे काय अडचण आली तर सांगा, करू तुम्हाला मदत. हं?
चालेल ना, काय अडचण नाही, करू ना आपण पण, काय अडचण नाही.
हा माझा यूट्यूबचा नंबर आहे, तुम्हाला पर्सनल नंबर देतो, काय अडचण आली तर त्याच्यावरती कॉल करा. आणि तो नंबर कुठल्याही ग्रुपमध्ये ॲड
चालेल चालेल, ते ग्रुपमध्ये ॲड करून घेऊ तुम्हाला, काय अडचण नाही.
चालेल एका जणाकडे.
नाही नाही, तो नंबर कुठल्याही ग्रुपमध्ये ॲड करू नका.
नाही, तो नाही करत, मला फक्त ग्रुपला नंबर आहे फक्त तुम्हाला ॲड करायला.